मित्रांनो, कसं आहे ना, माणसाचं काही खरं नाही. तर मी म्हटलं चला आपण एखादा हेल्थ इन्शुरन्स बघावा, कारण की माणूस कधी बिमार पडेल याची काही गॅरंटी नाही. आ, कि किंवा एखादा टर्म इन्शुरन्स बघावं म्हटलं, कारण की माणूस जर गेलं तर कुटुंबांना तेवढाच त्याचा आधार होईल. मी सहज एक पॉलिसी बाजारवर काही दिवसापूर्वी रात्री आठ नऊ वाजताच्या सुमारास गेलो आणि बघू लागलो की माझ्यासाठी कुठले टर्म इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल, कुठला चांगला आहे. तर काल मला खूप वाईट अनुभव पॉलिसी बाजारकडून आलेला आहे. तो असा की रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान त्यांच्या एम्प्लॉईकडून मला फोन आला आणि ते म्हटले की रवी सर बोलतायत का? मी म्हटलं बोला. म्हणा सर की तुम्ही पॉलिसी बघू लागले, हेल्थ इन्शुरन्स वगैरे, टर्म इन्शुरन्स, तर काय झालं? मी म्हटलं भाऊ हे तुमचा वेळ योग्य नाही आहे फोन करायचा. तर त्यांच्या एम्प्लॉईचं म्हणणं आलं की सर हा आमचा ऑफिस टाईम आहे. मी म्हटलं यार हा कोणता ऑफिस टाईम आहे? म्हणे मग तुम्ही पॉलिसी बाजारला भेट पण याच वेळेला दिली होती. मी म्हटलं अरे भाऊ, मी रात्री दोन वाजता मला जर बोर होत असेल, मला आठवलं तर मी रात्री दोन वाजता पॉलिसी बाजारला भेट देईन, बघेन माझ्यासाठी कुठला प्लॅन चांगला आहे काय आहे. मग तू काय मला रात्री दोन वाजता पण फोन करशील का? तर तो म्हटला बिनधास्त सर, मी दोन वाजता पण रात्री फोन करेन. मी म्हटलं मग तुला तुमची जी policy bazar आहे ती तुम्हाला असं अलाव करते का कधी पण लोकांना लोकांच्या झोपमोड करायचं? ते म्हणे हो सर, याचेच तर आम्हाला policy bazar पैसे देते म्हणे. मी म्हटलं ठीक आहे बाबा, तुला याचे पैसे देते, तू बिनधास्त पैसा कमव म्हटलं, पण मला सोड, फोन ठेवून दे, पुन्हा या टायमाला फोन करत जाऊ नको, दिवसा ऑफिस टाईममध्ये फोन करत जा. तो, तो म्हणतो की आमचा ऑफिस टाईम हाच आहे म्हणे सर. मी म्हणे आता काय सांगू म्हटलं बाबा, आता पॉलिसी बाजारलाच मला एखादा बोलावं लागेल, त्यांनाच एखादा कटघऱ्यात उभं करावं लागेल, तेव्हा कुठं कळेल की ऑफिस टाईम काय आहे. अरे भाऊ, तुम्ही लोकांना झोपू द्या, लोकांच्या पर्सनल असतात काही बाबी, रात्रीला कशाला, दिवसा फोन करा, बिंदासपैकी बोला, काय तुम्हाला सेल करायचं आहे, काय त्यांना हेल्थ इन्शुरन्स लाईफ इन्शुरन्स द्यायचा आहे, द्या ना बिंदास, परंतु कशाला लोकांच्या रात्री झोपा पर्सनल गोष्टी डिस्टर्ब करता, हे की नाही? तर त्या हिशोबाने त्याला बोललं. तर मग मी म्हटलं ठीक आहे बाबा, मला तो म्हणे तुम्हाला घ्यायचा की नाही? मी म्हटलं बाबा ठीक आहे, मला घ्यायचा नाही आहे, मी घेतला. तर ते म्हणे तुमच्यासारखे लोक असेच करतात, घ्यायचा नाही तर मग तुम्ही सांगायचं. मी म्हटलं ठीक आहे ना, घ्यायचा नाही मला. तर म्हणे घ्यायचा नाही, तुमच्यासारखे लोक घेतच नाहीत, तुम्ही को कोणत्या भागात राहता माहिती आहे आम्हाला, कसे राहता, तर तुमच्यासारखे लोक नुसतेच पाहतात, घेत नाहीत. अरे मी म्हटलं ठीक आहे ना, पाहिल्याशिवाय कसं घेता येईल आम्हाला? तर मग म्हणे नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही लोक घेतच ना म्हणे. म्हणजे अशा पद्धतीचे त्यांचे एम्प्लॉई जे आहेत ते उद्धट बोलतात. तर पॉलिसी बाजारने हे आपले पिल्ले जे आहेत ते नक्कीच त्यांचे कासरे आवळ आवळायला पाहिजे, अन्यथा पॉलिसी बाजारसुद्धा या गोष्टीने अडचणीत येऊ शकते.